सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत आणि गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये अनेक समाज बांधव या ठिकाणी भेटण्यासाठी येत आहेत. आणि सध्या तुम्ही कुठून आलाय आणि तुमच्यासोबत या ठिकाणी मुस्लिम बांधव सुद्धा आहेत आणि जैन बांधव सुद्धा या ठिकाणी आपल्या सोबत आलेले आहेत. कुठून आलाय आणि काय उद्देश आहे आणि कशासाठी भेटण्यासाठी आलाय?
जय हिंद. मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आमच्या सभासदांची थोडीशी माहिती देतो की आठ लाख लोकं आमची जी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेची आठ लाख लोकं आमच्या संघटनेला सभासद आहे आणि बावीस कोटी ड्रायव्हर आणि सहा कोटी गाड्यांचा आमचा ही एक जैन चालक मालक संघटना आमचा एक ग्रुप आहे. ग्रुप म्हणण्यापेक्षा संघटना आहे. आम्ही सगळ्या अठरा पगड जातीची लोकं या संघटनेत आहोत आणि आम्ही Jarange पाटलां साहेबांना आज आज ॲडमिट असताना भेटायला आलेलो आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी Jarange पाटलांना तुमच्या माध्यमातून हे आव्हान करतो की Jarange patil, तुम्ही आता उपोषणं करत बसण्यापेक्षा तुम्ही ह्या भारतामध्ये पर्यायी व्यवस्था उभी करावी की जेणेकरून आज जे एखाद्या पक्षाने समजा एखाद्या पक्षात भ्रष्टाचार झाला आणि तो दुसऱ्या सत्ताधारी पक्षात गेला तर पैसा जनतेचा असून तुम्ही क्लीन चिट देताय. तर आम्ही Jarange पाटलांकडं ह्या आशेने पाहतोय की जेणेकरून ही तिसरी व्यवस्था Jarange पाटलांनी या महाराष्ट्रामध्ये उभी करावी आणि सगळ्या समाजाचं पुण्य तुमच्या पदरी पडावं, हे मी मनापासून इच्छा व्यक्त करतोय. आम्ही Jarange पाटलांना जय हिंद चालक मालक संघटना, ज्याचे सभासद आज महाराष्ट्रामध्ये ड्रायव्हर म्हणून, लायसनधारी ड्रायव्हर म्हणून बावीस कोटी लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन कोटी लोक ड्रायव्हर आहेत जे चा सा, सा लायसनधारी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण इंडियामध्ये सहा कोटी कमर्शियल गाड्या आहेत, सहा कोटी कमर्शियल गाड्या आहेत आणि नऊ कोटी कार गाड्या आहेत. तर ते जे लायसनधारक जे आहेत ते बावीस कोटी पूर्ण भारतात आहेत, दोन कोटी महाराष्ट्रात ड्रायव्हर आहे, सव्वा लाख लोक गाड्या खरेदी विक्री करणारे आहेत महाराष्ट्रामध्ये. तर त्यांच्यातर्फे आम्ही Jarange पाटलांना मनापासनं, एकदम मनापासनं, सगळ्यांचं मिळून मनापासनं सांगतो की आम्ही ह्यांना पाठिंबा देण्यासाठी आज Jarange patil साहेबांना भेटायला आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Jarange पाटलांना बी माझी ही विनंती आहे की आम्ही बी शेतकऱ्यानंतर आम्ही गाडी मालक किंवा गाडी खरेदी विक्री करणारे यांनासुद्धा आत्महत्येची वेळ आलेली आहे. Jarange पाटलांनी आमचा हा सुद्धा विषय Jarange पाटलांनी विचारावा. जसं सगळा समाज Jarange पाटलांना सपोर्ट करतो, Jarange पाटलांनी परवाच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की सगळा समाज माझा आहे, तसं आम्ही Jarange पाटलांना विनंती करतो की Jarange patil साहेब, तुम्ही आमच्या गाडीवाल्यांसाठी आवाज उठवावा आणि आम्हाला मदत करावी. शेतकऱ्यानंतर जर आत्महत्येची वेळ असेल, आता फायनान्सची लपडी, आर टी ओची लपडी, पोलीस लोकं मारतायत, फायनान्सर लोक, गुंड लोक गाडी रोडवर अडवतायत, जे कायदे बेकायदेशीर असताना सुद्धा मारामारी, ड्रायव्हर लोकांना ॲक्सिडेंट झाल्यानंतर मारलं जातंय रोडवर. जर कायदा हिट अँड रनचा कायदा आल्यानंतर आज ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड आहे. आज कुठल्या परिस्थितीत रोड सुरक्षेची हमी आम्ही Jarange पाटलां थ्रू महाराष्ट्र शासनांना करतो आणि Jarange पाटील साहेबांना विनंती करतो की Jarange पाटील साहेब तुम्ही आमचा आवाज उठवावा.
बरं, Patil साहेबांनी एक आवाज सध्या आज उठ उठवलाय. तुम्ही पाटला पाटलांच्या सोबत आहात का कायम सोबत असणार?
शंभर टक्के आम्ही मरसपर्यंत Patil साहेबांच्या बरोबर आहे, कारण ही तिसरी व्यवस्था उभी राहते महाराष्ट्रात. हे भविष्यात महाराष्ट्रामध्ये आज जे सगळे जे पक्षवाले आहेत, Bjp असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, हे सख्खे भाऊभाऊ आहेत. ह्याला तिसरी व्यवस्था जर पाहिजे असेल तर Jarange पाटलाकडे आम्ही नजर बघतोय. Jarange पाटलांना विनंती करतो की तुम्ही तिसरी व्यवस्था उभी करावी ह्या भारतामध्ये. आणि इथं जातीपातीचं राजकारण न करता तुम्ही Jarange पाटील साहेब, तुम्ही जो आवाज उठवलाय, तुम्ही जो शिवाजी महाराजांनंतर अख्खा समाज एकत्र करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे या Jarange पाटलांनी, तर शिवाजी महाराजांनंतर आज जर समाज एकत्र झालाय आणि प्रत्येक समाजाला जी जाणीव दिली तुम्ही की तुमच्या समाजामध्ये ताकद आहे, तुम्ही एकत्र या, हे फक्त Jarange पाटलांमुळे हा संदेश ऑल भारतात गेलेला आहे.
वो जादू है.